मित्रांनो, कुलदेव म्हणजे बाबा आणि कुलदेवी म्हणजे आई. त्याचप्रमाणे प्रत्येक कुल घराण्याला कुलदेवता प्राप्त असतात. जसे आईबाबांशिवाय बालकाचा सर्वांगीण विकास व त्याचे संरक्षण होणे कठीण असते, तसेच कुलदेवताशिवाय एखाद्या कुलाचे रक्षण व पोषण कठीण असते. प्रत्येक स्थानाची एक ऊर्जा असते व तसेच त्या स्थानावर उभ्या राहिलेल्या वास्तूची देखील विशिष्ट ऊर्जा असते. त्या वास्तूत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे विचार, आचरण, कर्म इत्यादी गोष्टींचा प्रभाव एकत्रितपणे तेथील वास्तूचे वलय ऊर्जेवर होत असतो. घरात वाईट मनोवृत्तीची व्यक्ती असल्यास तिच्या नकारात्मक ऊर्जेमुळे घरातील वातावरण दूषित बनते व तसेच घरावर एखाद्याची वाईट नजर असल्यास किंवा करणी, वास्तू अथवा कुलदेवता बंधनसारखे अघोरी दुष्टप्रयोग झाल्यावर देखील घरातील वातावरण कलुषित होऊन ऊर्जा नकारात्मक जास्त जाणवते. तर एखादी सकारात्मक व्यक्ती घरात नियमित आध्यात्मिक साधना, नामस्मरण करणारी असेल तर त्या एका व्यक्तीच्या साधनेच्या बळाने संपूर्ण घराभोवती सकारात्मक ऊर्जेचे कवच तयार होते. जर त्या साधक व्यक्तीस कुलदेवता अथवा सद्गुरू सिद्धपुरुषाच्या शक्तीची जोड असली तर त्याच्या परिसरात येणाऱ्या प्रत्येक जीवास सकारात्मक ऊर्जेचा व अनुभवांची प्रचिती येते. कुलातील ऊर्जा वाढविण्याचे अथवा सकारात्मक ठेवण्याचे मुख्य कार्य कुलदेवताचे असते. घरावर येणाऱ्या संकटाची चाहूल साधकाला करून देणे, घरातील सदस्यांवर येणाऱ्या दुष्टशक्तीचा संकटाचा प्रभाव कमी करणे, घराभोवती संरक्षण कवच वलय तयार करणे इत्यादी कार्य कुलदेवता करत असतात. अनेकदा एखाद्याच्या कुटुंबावर अमानवी प्रयोग करायचे झाल्यास प्रथम मांत्रिक त्या घरातील कुलदेवता बंधनात टाकतात, ज्यामुळे नंतर घरावर ताबा मिळणे मांत्रिकास सोपे जाते. कारण कुलदेवता म्हणजे कुलाची जणू एक प्रकारची रोगप्रतिकारक शक्ती असते. एकदा का ह्या कुलदेवता नामक प्रतिकार शक्तीस बंधनात टाकले की घरावर सहज घात करता येते. म्हणून कुलदेवता नित्यपूजन, अभिषेक, वर्षातून एकदा तरी कुलदेवता देवभेटीस मूळ देवस्थानास जाणे, कुलाचार, नामस्मरण, मुख्य देवघरात कुलदेवीच्या नावाने मंगल कलश, कुलदेवी प्रतिमा, कुलदेवी टाक इत्यादी स्थापन करणे अशी कार्य महत्त्वाचे असतात, ज्यामुळे कुलदेवतेची ऊर्जा सात्विक राहते. कुलदेवतांना कधीच विसरू नका, त्यांचे नाम रूप सदैव स्मरा, कारण तुमच्या घरात हाकेला ओ देणारे प्रथम तेच आहेत.